पूर्वी स्त्रिया असे छान गाणं म्हणायच्या बघा. अक्कल माती चिखल माती खळगा खणावा, असा खळगा सुरेख बाई ओटा जो घालावा, असा ओटा जो सुरेख बाई जाते ते रोवावे, असे जाते सुरेख बाई रवा पिट्टी काढावी, अशी रवा पिट्टी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई पालखीत घालाव्या, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी. भांडवल सासरचं त्यांच्या काय तोंडातनं माघारी येतंय. ते असं बोलताना गोड बोलते हो. असं माहेर गोड बाई खेळाया मिळत. काय स्त्री आहे होती, काही छान रचना असेल ती. आणि ती अशी गोड बोलायची. आणि असं सासर द्वाडबाई कोंडोनी मारीत.